मतदारसंघ म्हणजे परभणी. परभणीचा निकाल कुणाचा? परभणी मतदारसंघातल्या सहाही विधानसभा क्षेत्रात मतदानाची टक्केवारी किती आहे, तिथले विद्यमान सध्याचे आमदार कोणत्या पक्षातले कोण आहेत, त्यावर एक नजर टाकूयात. सर्वात आधी परभणी विधानसभा क्षेत्र आपण पाहतोय, तिथले आमदार, पक्ष आणि तिथली मतदानाची टक्केवारी. गंगाखेडमध्ये रत्नाकर गुट्टे हे रासप राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार आहेत, तिथे मतदानाची टक्केवारी 63% आहे. घनसावंगीमध्ये राजेश टोपे आमदार आहेत, रासपचे आमदार आहेत, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे, 60.93% मतदान इथे झालं. जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर भाजपाचे आमदार आहेत, इथे 62.43% मतदान झालं. परभणीमध्ये राहुल पाटील शिवबाठाचे आमदार आहेत, या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी पाहिली तर 62.62% मतदान इथं झालं. परतूरमध्ये बबनराव लोणीकर आमदार आहेत भाजपाचे, इथे 59.60% मतदान झालं आहे या क्षेत्रात. पाथरीमध्ये सुरेश वरपुडकर काँग्रेसचे आमदार आहेत, इथे 64.27% मतदान झालं.
या निवडणुकीत मागच्या निवडणुकीपेक्षा 1% मतदान तर टक्का घसरला म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण की मागच्या वेळेस 63% मतदान झालं होतं, ते यावेळेस 62.26% मतदान झालं आहे. यामध्ये जिंतूर, गंगाखेड, सोनपेठ आणि काही प्रमाणात जिंतूरचा भाग जानकरांसाठी चांगला राहणार आहे. तर पाथरी, घनसांगवी, परभणी हे भाग बंडू जाधवांसाठी चांगल्या प्रमाणात मतदान मिळणार आहे.
परभणीमध्ये जी लढत होती ती पाहायला गेलं तर ही अत्यंत चुरशीची लढत होती, कारण इथे महायुतीकडून रासपचे महादेव जानकर आणि तिकडे शिवबाठाकडून संजय जाधव रिंगणामध्ये होते. मेन म्हणजे इथं महादेव जानकर यांना मतं जास्त मिळतील, महायुतीच इथे जिंकून येईल असं बोललं जात होतं, असं सर्वत्र चर्चा होत्या. त्यामुळे महादेव जानकर की संजय जाधव याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटतं तेही पाहूयात.
यावेळेस महाआघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव हे या निवडणुकीत पुढं असल्याची चर्चा जरी असली तरी महायुतीचे उमेदवार माधवराव जानकर हेही मोदींची सभा झाल्यानंतर स्पर्धेमध्ये नक्कीच आले आहेत असं म्हणावे लागेल. मात्र बाहेरचा उमेदवार हे कुठेही या मत निवडणुकीमध्ये प्रकर्षाने जाणवले नाही. स्थानिकचे उमेदवार बंडू जाधवांना जरी मराठा आणि मुस्लिमांची मते मिळाली, मात्र त्या तुलनेत माधव जानकरांना OBC आणि काही प्रमाणात दलित आणि मराठांचे मतेही पडले आहेत. त्यामुळे यावेळेला कोण निवडून येईल हे सांगणं कठीण आहे. यावेळेस मात्र काटेकी टक्कर हे म्हणणं एकदम वावगं ठरणार आहे.
दरम्यान या जेएम विशेष कार्यक्रमामध्ये निकालाआधीच निकाल जी विशेष मालिका आहे त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या मतदारसंघात मतदान झालं तिथला अंदाज काय सांगतो हे आपण याच्या पुढच्या भागात पाहणार आहोत. तुर्तास आजच्या जेएम विशेषमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.